छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त वैभव अण्णा मोरे मित्र परिवाराच्या वतीने ग्रामीण भागातील संघांसाठी आयोजित केलेल्या cricket स्पर्धेला श्री उमा विद्यालयाच्या मैदानावरती उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा पूजनाने करून करण्यात आली. या स्पर्धेकरता प्रथम पारितोषिक एकावन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वैभव अण्णा मोरे यांच्यातर्फे, द्वितीय पारितोषिक एकतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वैभव अण्णा मोरे मित्र परिवारातर्फे, तर तृतीय पारितोषिक एकवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी डॉक्टर प्रवीण पाटील, तर चतुर्थ पारितोषिक अकरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ऋतुजाताई सुर्वे यांच्या वतीने. शिवाय इतर वैयक्तिक पारितोषिके देखील या स्पर्धेकरता ठेवण्यात आले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, उद्योजक पोपटभाई दोबाडा, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक एन जी ओहोळ, बेंडचे माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी, मोडनिंब आउटपोस्टचे पोलीस आसिफ अत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी वैभव अण्णा मोरे, बहुजन सत्यशोधक संघाचे सुनील ओहोळ, प्राध्यापक संतोष लोकरे, राहुल गांधी, निलेश गुरसाळकर, निलेश ढेकळे, सुकुमार मुळीक, मोडनिंब ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमित कोळी, अतुल गाडे, कुंदन कदम, अमोल थोरात, माणिक कनसेसह क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे याप्रसंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर क्रिकेटच्या मैदानाचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी बॅटिंग करत बॅटिंग करण्याचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभूराजे व्यवहार यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.